राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विधान परिषदेतील आमदार eknath khadse भाजप प्रवेश करणार हे आता निश्चित झालं आहे. आठ एप्रिलला eknath khadse यांना भाजप प्रवेशाची तारीख कळणार असून या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला थेट भाजपचे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा हे देखील उपस्थित असणार आहेत. eknath khadse यांच्या प्रवेशाच्या निर्णयात महाराष्ट्रातून दिल्लीत जाऊन भाजपच्या निर्णयांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या मराठी चेहऱ्याचा हात असल्याचं पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे eknath khadse यांच्या कन्या rohini khadse यांनी भाजपसोबत न जाण्याचा निर्णय घेत भाजपलाच धोबीपछाड दिली आहे. तर मित्रांनो, एकनाथ खडसेंच्या कुटुंबाला भाजपची ऑफर काय आहे? केंद्रातील भाजपच्या नेतृत्वाने खडसे कुटुंबाला पक्षात घेण्यास परवानगी दिल्यानंतर eknath khadse यांच्यासमोर एक अट ठेवली आहे. eknath khadse यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कोट्यातून मिळालेल्या आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि भाजपमध्ये सहभागी व्हावं. त्या बदल्यात eknath khadse यांच्या आमदारकीच्या जागी rohini khadse यांची उरलेल्या कालावधीसाठी पाठवणी होईल. मुळात eknath khadse राष्ट्रवादीचे आमदार आणि त्यांच्या जागी भाजपच्या आमदार म्हणून rohini khadse कशा काय जाऊ शकतील याची माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार सध्या विधान परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे केवळ तीन आमदार आहेत. यामध्ये eknath khadse स्वतः, आमदार अरुणअण्णा लाड आणि शशिकांत शिंदे यांचा समावेश आहे. त्यामुळे eknath khadse यांनी राजीनामा दिला तर आपोआपच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विधान परिषदेतील संख्याबळ कमी होईल आणि परिणामी ती जागा विधान परिषदेत मोठ्या संख्येने असणाऱ्या भाजपकडे जाईल. भाजप rohini khadse यांची त्याच जागेवर वर्णी लावू इच्छित आहे. eknath khadse भाजप प्रवेश करणार याचाच अर्थ त्यांच्यासोबत त्यांची कन्या rohini khadse देखील भाजपमध्ये प्रवेश करणार अशी जोरदार चर्चा असताना rohini khadse यांनी मात्र सर्वांनाच दे धक्का करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचीच तुतारी वाजवणार असल्याचा निर्णय घेतला आहे. नुकताच सोशल मीडियात त्यांनी तुतारी वाजवतानाचा एक फोटो ट्विट केला आहे. rohini khadse यांच्या या निर्णयामुळे एका दगडात दोन पक्ष्यांची शिकार rohini khadse यांनी केली अशी चर्चा आहे. rohini khadse यांना दोन हजार एकोणीसला भाजपच्या वतीने केवळ eknath khadse यांच्यावर सूड उगवण्यासाठी मुक्ताईनगर विधानसभेतून एकेकाळी eknath khadse यांचं तिकीट कापून उमेदवारी देण्यात आली होती. त्यावेळी rohini khadse यांना इच्छा नसताना देखील कमी कालावधीत मुक्ताईनगरची निवडणूक लढावी लागली. त्यामुळे आपोआपच rohini khadse यांना पराभवाचा सामना करावा लागला. बापाची निवडणूक लढण्याची इच्छा असताना देखील त्यांचे तिकीट कापून पक्षाने आपल्याला उमेदवारी दिली आणि त्या ठिकाणाहून आपल्याला जिंकून येऊ दिलं नाही. ही खंत rohini khadse यांना सातत्यानं बोचत होती. स्वतःचा परिणामी वडिलांचा पराभव रोहिणी खडसेंच्या चांगलाच जिव्हारी लागल्याचं पाहायला मिळत होतं. त्यामुळे त्यांनी निकाला दुसऱ्या दिवसापासूनच गावोगाव धुंडाळायला सुरुवात केली होती. आता मागील पाच वर्षात घेतलेल्या मेहनतीचं फळ येत्या सहा सात महिन्यांमध्ये मिळणार असं दिसत असतानाच विधान परिषदेवरील पुनर्वसनाच्या निमित्तानं भाजपने पुन्हा एकदा जुना डाव टाकत rohini khadse यांना विधानसभेच्या निवडणुकीपासून लांब करण्याचा प्रयत्न चालवल्याचं पाहायला मिळत आहे. परंतु rohini khadse यांनी देखील खटक्यावर बोट जाग्यावर पलटी म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातच राहण्याचा निर्णय घेतला आहे. याचाच फायदा रोहिणी खडसे यांची आत्ताच मुक्ताईनगर विधानसभेची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची उमेदवारी निश्चित करण्यात आली आहे. शिवाय रोहिणी खडसे भाजपमध्ये जात नसल्यामुळे आपोआपच eknath khadse यांच्या राजीनाम्याचा विषय प्रलंबित पडणार आहे. eknath khadse यांच्या भाजप प्रवेशाची बातमी येताच रोहिणी खडसे काय करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. रोहिणी खडसे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष आहेत. या निमित्ताने राज्यभरात संघटना वाढीच्या दृष्टीनं त्यांना काम करण्याची संधी मिळते. sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांना जो सन्मान मिळतोय तो भाजपमध्ये गेल्यावर मिळेल का हा देखील प्रश्नच आहे. भाजपमध्ये सध्या कार्यरत असलेल्या महिला नेत्यांची संख्या पाहता रोहिणी खडसे यांचं कार्यक्षेत्र मर्यादित होण्याची शक्यता आहे. शिवाय जर रोहिणी खडसे भाजपमध्ये गेल्या तर त्यांना देखील तिकीट मिळण्यासाठी रांगेत उभं राहून वाट पाहण्याशिवाय पर्याय उरणार नाही. महत्त्वाची बाब म्हणजे मुक्ताईनगर विधानसभेतून अपक्ष म्हणून निवडून आलेल्या चंद्रकांत पाटील यांनी एकनाथ शिंदे यांना पाठिंबा दिला आहे. त्यामुळे विधानसभा तिकीट वाटप होताना भाजपला ही जागा मिळेलच याची शाश्वती नाही. त्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात राहिल्यास आगामी विधानसभा निवडणुकीत राज्यातील उमेदवारांना तिकीट वाटण्याची संधी रोहिणी खडसे यांना मिळेल. त्यामुळे रोहिणी खडसे यांनी सध्या तरी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासोबत थांबण्याचा निर्णय घेतल्याचं दिसतंय. तसेच eknath khadse भाजपमध्ये गेल्यानंतर जळगाव जिल्ह्याचे भाजपचं नेतृत्व म्हणून प्रामुख्यानं girish mahajan यांच्याकडे पाहिलं जात होतं. महाजन खडसे संघर्षाचे अनेक अंक जिल्ह्यानं आणि राज्यानं पाहिले. girish mahajan यांच्याच माध्यमातून जिल्ह्यातील जिल्हा बँकेपासून दूध संघाच्या निवडणुकीपर्यंत सर्व बाबी ठरवण्यात येत होत्या. त्यामुळे आपोआपच लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने girish mahajan यांचाच उमेदवार ठरवण्यात वरचष्मा असणार यात कोणतीच शंका नव्हती. परंतु सर्वांना अचानक आश्चर्याचा धक्का बसला, कारण जळगाव लोकसभा असो की रावेर लोकसभा असो, girish mahajan यांना अपेक्षित उमेदवार देण्याऐवजी पक्षाच्या वतीने दुसऱ्याच उमेदवारांना संधी देण्यात आली. ही बाब girish mahajan यांच्या नेतृत्वालाच थेट धक्का देणारी असल्याचं यावरून स्पष्ट झालं. कदाचित महाजन यांचा करिश्मा जळगाव जिल्ह्यात काम करणार नाही हे लक्षात आल्यामुळेच थेट पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी eknath khadse यांच्याशी बोलणी सुरू केली आणि परिणामी आता eknath khadse कोणत्याही क्षणी भाजपमध्ये प्रवेश करत स्वगृही परततील. एकनाथ खडसेंचा भाजप प्रवेश होत असताना महाराष्ट्रातील भाजप नेत्यांनी मात्र चुप्पी साधल्याचं पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, रोहिणी खडसेंनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येच राहण्याचा निर्णय घेऊन खरंच भाजपला धोबीपछाड दिला आहे का? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.